वा, स्पीड ब्रेकर लागलाय.
हे असं असते म्हणून कुठं
आता शिवराय मित्रांनो, स्वर्गात आल्याचा अनुभव काय असतो तो आपण या ठिकाणी बघू शकता.
उन्हाळ्यात या सप्टेंबर महिन्यात वगैरे असं नाही, मे महिन्यात आलं तरी चालेल.
सप्टेंबर महिन्यामध्ये तू उन्हाळा ठेवलाय ना तुला.
तू नीट पकडून चाल, नाही तर खाली येशील.
चांगलं हवा निघते. अजून किती पायऱ्या चढायच्या आपल्याला?
फक्त 3400.
3400.
गाईज, हा स्वर्गाचा दरवाजा आहे,
जय शिवराय मित्रांनो. बागलाणच्या बागुलवंशी राठोड घराण्याचा 11वा राजा विरमशहा याने mangi tungi सुळक्यावर असलेली लेणी बांधून घेतली. अशा या नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी आज आपण जात आहोत. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे छोटे भाऊ बलराम यांचा इतिहास सुद्धा या सुळक्यांसोबत जोडलेला आहे.
बरोबर ना रे?
जेमतेम 100 पायऱ्या चढलोय. हवा टाईट.
100 नाही, 80 झाल्यात.
हा जो जिना आहे ना, 4 फुटाचा जिना आहे फक्त. आणि माझ्या मित्रांना डाऊट आहे का मी माप बरोबर सांगतो का नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. ओके ओके, 4 फूट.
बरोबर ना? ठीक आहे, मान्य केला. आणि हे साईडला जरा पकडायला दिलं ना, त्याच्यामुळं जरा रिलॅक्स फील होत आहे.
तू नीट पकडून चाल, नाही तर खाली येशील.
चांगलं हवा निघते. अजून किती पायऱ्या चढायच्या आपल्याला?
फक्त 3400.
3400.
या ठिकाणी थोडे पुढे चालून गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच काही लेणी पाहायला मिळतात.
आपण त्या ठिकाणी पार्किंग केलेली आहे. बऱ्याचशा आपण पायऱ्या चढून आता इथपर्यंत आलो आहे. आणि वरती ती काळ्या पाषाणात कोरलेली मूर्ती दिसेल आपल्याला. धुक्यात आहे सगळं काही. आता जेव्हा आपण समोर जाऊ जवळ, तेव्हा आपल्याला बाकीचे काय व्हिजिबिलिटी कमी असेल तर बघायला मिळेल. पब्लिक कमी आहे संडेमुळं, आम्ही सकाळी आलो आहे तर त्याच्यामुळं पटापट सगळ्यांच्या आधी वरती पोहोचू.
आपल्या आधी पब्लिक पोहोचले.
पे मी तुला दिला पडून.
रेडबुल शिवाय पर्याय नाही आहे.
दम लागला ना लगेच कुठं फिरवते.
अक्षरशः आता जवळजवळ किती 1500 पायऱ्या झाल्या असतील ना? 1500 झाल्यात.
नागमोडी वळणाच्या पायऱ्या आणि धुक्याची लाट मन मोहून टाकत होतं.
गाईज, हा स्वर्गाचा दरवाजा आहे.
आता आपण एवढ्या पायऱ्या चढून आहे ना, मांगी किल्ल्याच्या अक्षरशः ही कमान दिसते आपल्याला. आणि पुन्हा लेफ्ट साईडला जाऊ आपण मांगीच्या सुळक्याकडे. चला या मांगी या ठिकाणी.
नुसता धुका आणि थंडगार हवा अफलातून. मांगी या सुळक्याला आपण पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो अशी या ठिकाणी चारही बाजूने गोलाकार आपल्याला तटबंदी आणि एक पायवाट दिसून येते, ती आपण आता कव्हर करूया.
mangi tungi या दोन सुळक्यांच्या मध्य भिंतीवर भगवान श्रीकृष्णांच्या पार्थिवावर त्यांचे छोटे भाऊ बलराम यांनी अग्निसंस्कार केले आणि मांगी सुळक्याकडे तोंड करून ते तपाला बसले, अशी आख्यायिका सांगितली जाते. याचा पुरावा या ठिकाणी एका लेणीमध्ये एक मूर्ती आहे, ज्याची आपल्याला फक्त पाठ पाहायला मिळते, ते म्हणजे श्रीकृष्णाचे भाऊ बलराम.
इथून आपण पुन्हा पुढे आल्यानंतर इथे आपल्याला एक गुफा दिसते, प्राचीन गुफा जैन प्रतिमा. आता या ठिकाणी सुद्धा या पूर्ण गुफेत चौफेर आपल्याला अंधार भरपूर आहे, काही मूर्ती आपल्याला दिसतील. या गुफेची हाईट 5.5 इंच अशी ही माझ्या हाईटनुसार अगदी डोकं लागतंय माझं. चल,
बाबा स्पीड ब्रेकर लागलाय.
हे असं असते म्हणून कुठं काय करतो.
अतिशय सांभाळून या गुफेत येताना हे जे वरचं आहे अगदी हाईट कमी यायची, त्यामुळे ना खाली वाकून या आमचा एका मित्राचा आताच कपाळ मोक्ष झालेला आहे. <laughs> जय शिवराय मित्रांनो, स्वर्गात आल्याचा अनुभव काय असतो तो आपण या ठिकाणी बघू शकता. अगदी 3500 पायऱ्या चढून आल्यानंतर हा जो काय धुक्याचा अनुभव आहे हा आपलातून आहे, हा अगदी कॅमेऱ्यात कैद करण्यासारखा, तुम्हाला दाखवण्यासारखा तर नाही एवढा क्लॅरिटी, पण जो डोळ्यांनी साठवतोय मी तो एकदम जबरदस्त अनुभव आहे हा. असं पण एका ट्रेक व्हायला पाहिजे. <laughs> वारा आणि त्यात धुक्याचा पाऊस जबरदस्त. या मांगी सुळक्यावर आपण आहोत आता, आणि आता पुन्हा खाली उतरून आपण तुंगीकडे जाणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला भारताची भिंत, नैसर्गिक भिंत आपल्याला पाहायला मिळेल. ही बरीच लांब आणि आपल्याला एक अनुभव असा येईल की चायना वॉल कशी आहे तसं आपल्याला पाहायला मिळेल.
इकडे मी बोलतो ते
हे घे ब्लॉग करा, ज्याला करायचं त्याला. आता क्रॉस धर, क्रॉस धर जरा, काय
मी काय व्हिडिओ टाकणार नाही.
कशाला
समोर दाखवतो का?
आपण परत येऊ.
समोर दाखवतो. त्या भिंतीवरून चाललोय, पण ती भिंत जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता, कारण का आता एवढी विजिबिलिटी आहे तर काही दिसत नाही आहे.
चाललोय का?
आमचे मित्र, सहकारी मित्र कृष्णा बागडे यूट्यूब चॅनलचे मालक, त्यांचे मित्र स्वस्तिक, सार्थक, प्रतीक आणि
नाही नाही नाही, आपण आहे ना हा ब्लॉग सप्टेंबर मध्ये ड्रोन शूट मध्ये करणार आहे. तर हा जो पावसातला जो आनंद आहे हा पण एक आपला वेगळाच आनंद असणार आहे. तर मग चला या आपण आता तुंगी सुळक्याकडे जाऊया.
आणि
या ठिकाणी बघा कसा हा इथं दिसतंय बघ मस्त, हे बघ, हे दाखव किती उंचावर आहे आपण, त्या भिंतीवर आहे
ही दाखव.
बघू शकता आपण किती उंचावर आहे.
जी भिंत मांगी तुंगीला जोडते.
ही भिंत आहे जी मांगी तुंगीला जोडते आणि ही समुद्र सपाटीपासून उंची काहीतरी
तुंगीवर जाऊन तरी काय अर्थ आहे सांग मला.
चला
2800च्या मीटरच्या आसपास काहीतरी आहे. तर अशा तऱ्हेने माझं एक सजेशन आहे, जर तुम्हाला खरंच मांगी तुंगीला यायचं असेल तर पावसाळ्यात येऊ नका, उन्हाळ्यात या, सप्टेंबर महिन्यात वगैरे असं, नाही मे महिन्यात आलं तरी चालेल.
सप्टेंबर महिन्यामध्ये तू उन्हाळा ठेवलाय ना तुला.
नाही सप्टेंबर मध्ये या जरा क्लिअर.
अरे आता हे बघ भिंत निमवते होत चालली.
पाणी नाही एवढा, पाऊस नसतो ना एवढा.
आता ही भिंत आहे ना, जर
दोन्ही साईडला खोल दरी दिसते.
या साईडला पण दरी आहे, तुम्हाला काय शक्यतो दिसत नसेल, खरंच खूप खोल दरी आहे. तर हे आमचे रील्सचे वेडे,
ये लवकर.
जा ना पटापट पुढं.
रील्स वेडे कृष्णा बागडे, प्रतीक पडवळ आणि हा रील्स काढणारा व्यक्ती स्वस्तिक.
झाला ही आपलीच पोरा येऊन व्हिडिओ मध्ये आली.
मग आपल्या पोरांनी नाही
तू थांबला, तू चालत नाही.
बघू शकता इथं किती गर्दी आहे,
चालून मध्ये असं नसताना आलं नाही. घेऊन लगेच चालवा थोडा.
खूपच गर्दी आहे, त्यामुळं इकडे येऊ नका, गर्दी नसेल तेव्हा या.
हाय गाईस,
गाईच पावसाळ्यात येऊ नका, घरी बसा, मके उकडा आणि खा मस्त गरमागरम मके, कांदा भजी बायकोला सांगा बनवायला,
मी म्हणतो आपण आता जाऊ परत नाशिकला जाऊ, जेवू ना घरी जाऊ, काय फायदा नाही.
कारण का तुम्ही येऊन ना तुम्हाला काही बघायला भेटणार नाही आहे. आम्ही अक्षरशः येऊन पस्तावलोय, 4000चा पेट्रोल टाकला आहे, जेवणाचे जातील 3-4 हजार रुपये, म्हणजे 10,000 रुपये वेस्ट आहेत आमचे. तर खरंच गाईज तुम्हाला जर याद असेल, जेव्हा पाऊस नसेल तेव्हा आले तर खूपच अतिउत्तम. आता तुम्हाला भरपूर काय काय दाखवायचं होतं पण दाखवण्यासाठी इथं काहीच नाही आहे.
तर म्हणजे कुठे गेलो
तर बघू शकता तुम्ही किती धुका आहे दोन्ही साईडला.
परत यायला लागेल. आता दाखव तरी दोन्ही आठची.
आता मी तुम्हाला दोन्ही साईडला दाखवतो. पहिले राईट साईडला हे बघा, ही हा दोन्ही बाजूला कडा आहे आणि त्याच्या बाजूला हे बघा ही पूर्ण दरी आहे.
ये कॅमेरा पुढं पडला नाही पाहिजे.
आता तुम्हाला मी दुसऱ्या बाजूची दाखवतो.
जोरात बोल जरा, आवाज आला पाहिजे. हे बघ, हे बघ कसे आहेत. हे बघ, अख्खी दरी आहे, खोल स्टेट.
या साईडून पण खोल दरी.
जसे आपण दुर्ग भंडारला बघ इकडं, जसे आपण दुर्ग भंडारला जी भिंत बघितली ना, सेम तशीच भिंत दोन्ही साईडने एकदम खोल कडा आपल्याला पाहायला मिळतो.
घाम शिरून गेला.
गाईज, आता ज्यांनी भाषण दिलं,
मला ओळखतात रे तुझं ते याला फिरव.
त्याला एडिट करू रे आपण.
ज्यांनी आपल्याला माहिती दिली ते कृष्णा बागडे.
त्याला हाऊस करून ये घे, ये घे, काय ते सांग.
मित्रांनो, हीच ती पवित्र जागा ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या शरीरावर अग्निसंस्कार केले. अशा या पवित्र जागेला नमन करून आता आपण पुन्हा तुंगी सुळक्याकडे जाणार आहोत.
थांबा, जर तुम्हाला केदारनाथची फील जर घ्यायचं असेल तर ही सुद्धा सुविधा अवेलेबल आहे आपल्याकडे. तिथेशी आल्यानंतर खाली तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. अरे पण हे मगाशी पण नेला होता ना रे याला खाली.
हे बाजूला असलेले टाके कृष्णकुंड म्हणून ओळखले जातात. अशा पवित्र ठिकाणी आपण कुठलाही कचरा होणार नाही याची काळजी घ्यावी.
मित्रांनो, तुंगी जवळ आपण तुंगी सुळक्याजवळ अगदी आपण तरी पण विजिबिलिटी एवढी डेंजर आहे का काहीच दिसत नाही. आता आपण जवळ जाऊन बघूया, दिसतंय थोडंफार हो ना बाजूला.
तर याला एका भाषेमध्ये स्वर्गाचा दरवाजा पण बोलले जातात.
आता आपण ही जी काय स्वर्गाचा दरवाजा असं आपण मानू शकतो, कारण बघा या ठिकाणी
गाईज, हा एक स्वर्गाचा दरवाजा आहे. जर तुम्हाला खरंच स्वर्गाचा फील घ्यायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
स्वर्गाची शिडी दरवाजावरती आहे.
आणि डायरेक्ट
काका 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 तुम्ही बाजूला व्हा.
एक मिनिट, एक मिनिट. आता मित्रांनो, हा जो वातावरण आहे अगदी सुखद अनुभव देणार आहे. हा जो तुंगी फोर्टवर आल्यानंतर जो काही आपल्याला ही शिडी दिसते, अगदी जणू काही स्वर्गात ही शिडी आपल्याला घेऊन जाणार आहे असा हा अनुभव देणार. हा जो वातावरण आपल्याला पहिले वाटत होतं की काही मोसम एवढा काही खास नाही आहे, पण अगदी सुंदर वाटतं या ठिकाणी येऊन. आता या ज्या स्वर्गाच्या शिडीचा आपण अनुभव घेऊया आणि वरती चढूया.
भारतातील सर्वात लांब नैसर्गिक भिंत या मांगीतुंगीची ओळखली जाते, ती आपण पाहत आहोत. नाशिक जिल्हा हा किल्ल्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यापूर्वी त्यात असलेले हे mangi tungi सर्वांचं आकर्षण असलेलं हे ठिकाण.
अगदी दोन्ही साईडला धुकंच धुकं आणि शिड्या काही संपत नाही आणि वरचा टोक काही दिसत नाही अजून.
म्हणून कोण येत नाही.
तुला कुठे?
तुंगी सुळका दिसतोय का आपल्याला थोडासा? मग आपण आता या तुंगी सुळक्याकडे जाऊया. हे जे काही 500 स्टेप आहेत ते आपण चढून आता त्या ठिकाणी जाऊया आणि तिथे पण काही मूर्ती वगैरे आहेत त्या बघायच्यात आपल्याला. 108 फूट उंच महावीर ऋषभगिरी ऋषभदेव mangi tungi या गडावर ही पूर्ण काळ्या पाषाणात खोदून बनवलेली ही मूर्ती 108 फूट उंच आपण पाहतोय.
या मूर्तीचं काम 2016 साली पूर्ण झालं. तसंच ही आकर्षक मूर्ती पाहायला अगदी दूरवरून लोक इथं येत असतात. जय शिवराय. मी Trekker Krishna Bagade. आपल्या मांगीतुंगीची व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि पुन्हा भेटूया नवीन ट्रेकला. तोपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा आणि शेअर करा.